बघा, 40 मिनिटात एक पाईप टाकी रिकामी करू शकतो. दुसऱ्या पाईपचा व्यास पहिल्या पाईपाच्या दुप्पट आहे, जो टाकी रिकामी करण्यासाठी जोडला. टाकी रिकामी करण्यास दोन्ही पाईप एकत्र किती वेळ घेतील असा प्रश्न कसा सोडवायचा सर? लेकरांनो, लक्ष द्या. टाकी रिकामी करण्याचं प्रति मिनिट कार्य इथं आम्हाला मांडायचं. आता पहिला पाईप आणि दुसरा पाईप, पहिल्या पाईपचं कार्य, हा पहिला पाईप संपूर्ण टाकी 40 मिनिटात रिकामी करू शकतो. मग या पहिल्या पाईपाचं प्रति मिनिट टाकी रिकामी करण्याचं कार्य किती? त्याचं उत्तर सापडते 1/40. त्या टाकीचे पहिल्या पाईपासाठी जर का 40 भाग ठरतात त्याच्या कार्यबलानुसार, तर तो पाईप एका मिनिटाला एक भाग याप्रमाणे टाकी रिकामी करण्याचं कार्य करणार. म्हणजे पहिल्या पाईपाचं प्रति मिनिट टाकी रिकामी करण्याचं कार्य 1/40. बरं, दुसऱ्या पाईपाचं कार्य, दुसऱ्या पाईपचं कार्य टाकी रिकामी करण्याचं किती सर? आता या दुसऱ्या पाईपचा व्यास पहिल्या पाईपच्या दुप्पट आहे. मग याचं प्रति मिनिट कार्य 2/80 येईल का, असा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होतो सर. नाही लेकरांनो, पाईपची कार्यक्षमता, गोष्टी लक्षात घ्या. पाईपची टाकी भरण्याची असो, टाकी रिकामी करण्याची असो, पाईपची कार्यक्षमता ही त्याच्या व्यासाच्या वर्गाच्या प्रमाणात असते. ही गोष्ट लिहून घ्या, पक्की पाठ करा. मग आता दुसऱ्या पाईपचा व्यास पहिल्या पाईपच्या दुप्पट आहे आणि गणितीय गुणधर्म आम्हाला अशी संकल्पना देतो की पाईपची कार्यक्षमता, मग ती टाकी रिकामी करण्याची असो किंवा टाकी भरण्याची असो, पाईपची कार्यक्षमता ही त्याच्या व्यासाच्या वर्गाच्या प्रमाणात असते. आता या दुसऱ्या पाईपचा व्यास पहिल्या पाईपाच्या दुप्पट, दुप्पट म्हणजे 2, अर्थात इथं 2चा वर्ग करा, उत्तर 4 सापडते. मग या दुसऱ्या पाईपची टाकी रिकामी करण्याची प्रति मिनिट कार्यक्षमता काय सर? हे प्राप्त झालेलं उत्तर याला गुणिला हे पहिल्या पाईपाची प्रति मिनिट कार्यक्षमता, म्हणजे 4 1 4 छेद 40, याला आम्ही 4 1 4, 4 10 40 असं सुद्धा मांडू शकतो. म्हणजे हे उत्तर प्राप्त होते. आता प्रश्न विचारला की टाकी रिकामी करण्यास दोन्ही पाईप एकत्र किती वेळ घेतील, तेव्हा दोन्ही पाईपाचं एका मिनिटाचं एकत्रित कार्य किती, एकत्रित कार्य किती याचा अंदाज शोध आम्हाला घेता यावा. त्यासाठी 1/40 आणि अधिक स्वरूपात दुसऱ्या पाईपचं टाकी रिकामी करण्याचं कार्य 1/10 याची बेरीज करा. छेद विषम तेव्हा बेरीज तिरप्या गुणाकाराने, म्हणजे 10चा या एक सोबत 10 1 10, 40चा या एक सोबत, या छेदाने या अंशाला, या छेदाने या अंशाला गुणा, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार म्हणजे 40 1 40. आता 40 गुणिला 10 म्हणजे काय तर 400. अंशातील बेरीज 50, छेदस्थानी 400, शून्याला शून्य घालवा, 5/40 म्हणजे 5 1 5, 5 8 40, 1/8 हे कार्य सापडते दोन्ही पाईपाचं एका मिनिटाचं टाकी रिकामी करण्याचं कार्य. टाकी रिकामी करण्यास दोन्ही पाईप एकत्र किती वेळ घेतील? उदाहरणार्थ 1 ही ती संपूर्ण टाकी आहे आणि ही रिकामी करायची, यासाठी भागीला दोन्ही पाईपाची एका मिनिटाची कार्यक्षमता भागीला घ्यायची.
तर हा संयुक्त अपूर्णांक बनतो. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये जात असतो. म्हणजे हे 8 गेले वरी, 1 गुणिला 8, छेदस्थानी 1, 8 1 8, छेदस्थानी 1, ही टाकी आहे. आणि हे उत्तर प्राप्त झालं मिनिटांमध्ये. अर्थात तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय तर लेकरांनो 8 मिनिटे. ओके.